फरारी असलेल्या खुनातील आरोपीला अटक. पासून फरारी असलेल्या खुनातील आरोपी संदेश अजय तायडे, वय वर्ष एकोणीस, राहणार इंदिरानगर वसाहत, गांधीनगर, कोल्हापूर याला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केली. त्याच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. सदर खुनाच्या गुन्ह्यातील आठपैकी सात आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. तेव्हापासून संदेश तायडे हा फरारी होता. सदरचा खुनाचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना फरारी आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि पोलीस यांचे तपास पथके नेमून आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. सदर तपास पथक आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना माहिती मिळाली की वरील नमूद आरोपी हा दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापुरातील सदर बाजार चौक येथे येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीला सापळा रचून ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. सदरचा आरोपी वरील नमूद गुन्ह्यातील फरारी असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्याला पुढील तपासासाठी गांधीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, सत्य सत्यजित तानुगडे, शिवानंद मठपती, राजू कांबळे, प्रदीप पाटील, संतोष बर्गे, अरविंद पाटील, महेश कोरवी, योगेश गोसावी, गजानन गुरव आणि महेंद्र कोरवी, विशाल खराडे, कृष्णात पिंगळे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रफिक मुल्ला, कोल्हापूर.